बिरसा मुंडा की आज या बैठकी आपले ज्येष्ठ नेता किचड साहेब आणि आदिवासी विकास खात्याचे गावी साहेब आणि ज्याने हे मिटिंग आयोजित केली ते आपले सर्वांचे नेता किंवा मार्गदर्शक ते झिरवड साहेब आता आपल्या समोर पैशाच्या ना धनगरांच्या विशेषपासून कमसे कम शंभर फोन आले असेल मला ज्या फोन आला चंद्रपूर तो सांगतो साहेब तुमचा निर्णय काय आहे तुम्ही पुढे काय करणार मी सांगितलं मी आदिवासी आहे आदिवासी राहणार मी काय दुसरी जातीच नाही मग तुमचा निर्णय काय मी सांगितलं ठीक आहे निर्णय सांगतो ना नाही नाही म्हणे आमच्या आमदारांनी विषय मांडला तुम्ही पत्रकार परिषद घेतली मी हो मला एक सांगा तुम्ही पत्रकार परिषद घेतली नंतर तुमच्यापासून सुटणार आहे का परिषद घेतली नंतर प्रश्न सुटणार आहे का तुम्हाला विचारतो मी मग आमदाराला कस विचारायला पाहिजे आमच्याकडे लिहून टाकला मग गावित साहेबची भूमिका काय राहणार हिना गावितची भूमिका काय राहणार आमच्या पाडवीची भूमिका काय राहणार हे आम्हाला व्यक्तिगत व्हॉट्सअपवर आमच्या जिल्हा मध्ये चालू आहे मी तुम्हाला सांगतो या पंच्याहत्तर वर्षात जो बोलला नाही असेल तो आमच्या पाडवी बोलला मग लिहिताना लाज नाही वाटत का काय बोलायला पाहिजे आम्ही इथे येऊन काय टाळ्या ठोकतो का विधान परिषद मध्ये जेव्हा एकाच विषय आम्ही घेऊन उठतो मी बोललो की आदिवासींच्या जर तुम्ही आरक्षण पाहिजे तर आपला एखाद नंतर काय आमच्या विरुद्धक नाही का एखाद विषय जेव्हा तुमचा आमदार बोलत असेल तर त्याच्या विरुद्ध करणारा दुसरं नाही का आहे ते कोणत बघत नाही तो आमदार आपल्यासाठी बोलतो नाही फक्त सांगतात राजीनामा देऊन टाकत ते काय पुढच्या दुसरे निवडून घ्या मग ते काय बघू आम्ही असतो तसा मी आतापर्यंत माझ्यावर सोबीत कुणी आहे समाजाचे आमदार नाही होतो ना तेव्हा मी बी सांगत होतो असं मी भी <laughs> मी राहलो असतो ना असं करून टाकलं असतात देऊन राजकारणात आलो आहे मी तुमच्या सारखा शिक्षण नाही म्हणून आज आपण इथे आलो आहे जे पोराने एकाने पैसावाला नाही तो रोडाची एवढी तयारी होती त्याची ते का तो एक तियार कोणता काढला आहे तर व्हायला पाहिजे त्याच्यासाठी सगळी मंडळी बसली आहे आज आपण कशासाठी कोड झालो आपला काहीतरी दिशा दिशा ठरवून इथून जायच्या जा। वेळेत तुम्ही आपले नाशिकवाले लखी सांगितलं का आपल्याला हे भूमिका आज आलो स्पष्ट करायची आहे आपला रडायचे नाही लढायचे आहे हे ठेवा आज इथे गावी साहेब आहे पिचड साहेब आहे हिरवड साहेबांना माझी विनंती राहील उद्या किंवा परवा हे ठरवायचे नाही जसं गोपीचंद पडाळकर सांगतो का आमचा मोर्चा निघणार त्याच पद्धती काढा काय आता आदिवासी आदिवासींवर आजपर्यंत आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आपले जे दबाळे साहेबित सांगितलं त्याच्यानंतर एक वकील साहेब होते त्याने सांगितलं की आपला आजपर्यंत किती नोकऱ्या कोणी घेतल्या काय घेतल्या ते काही विषय राहतो सुप्रीम कोर्ट पासून सगळे त्याच्या बाजूने निर्णय लागतात आपण काय विचार करतो जाऊ द्या करून बघेल ना होते तेव्हा बघून घेऊ जाऊ द्या करून बघेल ना होते तसं करत करत हजारो लाखो नोकरी आपल्या घेतल्या आहे आणि आपण बघून घेऊ हाच विषय आपला बघून घेऊ म्हणून गावी साहेब माझी तुम्हाला सर्व आमदार आहे इथे माझी आमदार माझी खासदार असेल आता मंत्री साहेब आहे आपल्याला काही भावी आमदार बी असेल काही नाही असेल कोणी बी ज्याला नडायचे असेल ते मैदान खुल आहे कोणी आपल्याला थांबू शकत नाही महाराष्ट्र सरकारला जो आपल्या विरुद्ध मध्ये जर गेले सत्तावीस आमदार आपण आहे सत्तावीस त्याच्यामध्ये एक दोन बोगस असेल आलेले ते बोगस आहेत आदिवासी आहे दुसरे नाही तेव्हा त्याला पाळून टाकायला पाहिजे होतं ना <laughs> आता मारता बोगस आहे म्हणून पहिले तुम्ही सांगता तो बोगस आहे <laughs> हा हा <laughs> निवडून द्या म्हणून जेव्हा मतदान करताना आपल्याला वाटायला पाहिजे आपल्यासाठी हा माणूस लढणार आहे का, का तिथे कोपऱ्याच्या मधून रडतो तो तसंच माणसांना निवडून द्या ना निवडून दिले आपण दुसरी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आमची नागपूरला बैठक झाली जेव्हा धनगराचा विषय होता तेव्हा आपली नागपूरला बैठक झाली त्या नागपूरची बैठक मध्ये गावी साहेबांना सांगितले तुम्ही बाबा आत्राम साहेब गावे साहेबांना सांगितले तुम्ही जा आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना निवेदन देतो तिथे सुद्धा विषय आला होता का आपण बोलताना काय बोलायला पाहिजे आपण जसा तो गोपीचंद पडळकर बोलतो तसं आपली शक्ती खूप आहे कमी नाही पण आपण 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 विसरून गेलो त्यांना काय करू शकतो दाखवायची असेल तर मी तुम्हाला एक सांगतो या महाराष्ट्रामध्ये मा मी धरून आहे आरक्षण वर मी नाही तुम्हाला सांगून देतो <laughs> मी जनरल निवडून आलो आमदारांचे आमदार आहे हे आरक्षण मध्ये मी सोडून जेवढे हे आमदार सोडून जे बाकी चौसष्ट जागा आहे चौसष्ट ठिकाणे आदिवासीने निश्चित केला तर चौसष्ट ठिकाणे आपण त्यांना करू शकतो गरज नाही आणि हे सांगण्यासाठी आपण सर्व कोणा जाधव आहे इथे जे पेशा भोती वाले आहे मी सुद्धा नाशिकला आलो होतो आंदोलन मध्ये तिथे गेलो साहेबांकडे मीटिंग सुद्धा झाली पण आपल्याला एक निर्णय करायचे आज इथून तारीख फिक्स करा आपल्याला जसा तो गोपीचंद पाटलकर सांगतो आहे का आम्ही प्रत्येक ठिकाणी रोडवर उतरू मग काय आम्ही काय झोपा काढू आम्ही झोपणार आहे अरे तू बोमा तुझ्या जातीसाठी आम्ही आमच्या जातीसाठी मोडू भी सांगतो मारू बी तुम्हाला सांगून देतो मला जे संधी भेटली आहे ते सहा वर्षासाठी आहे अजून या निवडणूक मध्ये सगळे निश्चित करून द्यायचे आहे आपल्याला आहे आपल्या समाजासाठी तो कोणी भी आडवा आहे त्याला छोपड साफ करून द्यायचं आहे तो पाटणकर असेल ते मला माफ करा साहेब आहे साहेब तुम्ही जेव्हा त्या शहरांगेचं नाव घेतला ना का मला वाईट लागलं जो एखाद्या आपला जातीमध्ये भुस्करी करतो त्याच्या तारीफ करतो मग आपले नाव कसाला घ्यायचं तुझ्या जातीच्या बघ ज्याचा मी ट्रीटमेंट आहे मी धन करण बरोबर आहे तुझ्या जातीचे करू शकला नाही ना आमच्या मागे कसाला लागला

इंग्रजांना पडायला लावलं आपल्याला दुसरी गरज नाही ते त्याच्या विरसा मुंडाच्या पेदास आपण आदिवासी आहे आपला रक्त काय डुप्लिकेट आहे का आपल्याला काही दुसऱ्यांची आहे मला या जातीमध्ये घ्या हे आपली गरज आहे का मी त्याच्या विधान परिषद मध्ये सुद्धा सांगितलं या भारतातला मूळ मालिक हा आदिवासी आहे हे सुद्धा मी बोलतो आणि म्हणून मूळ मालिकला जेव्हा वेळ पडते की त्याच्यामध्ये कोणीतरी घाताच्या भुसाच्या घ्यायची आहे म्हणून माझी सर्वांना विनंती राहील इथे आले आहे ते विद्यार्थी असेल ज्यांना नोकरी पाहिजे म्हणून ज्यांना इथे भावी आमदार म्हणून आला असेल ज्याला भावी खासदार ते गेले आहे पण आता येतील तो पुढे नडेल म्हणून ते सर्व आले आहे सर्वांना विनंती राहील भाजले ढकून चालणार नाही म्हणून मला जे फोन करत होते तो एक सांगत होता का आदिवासीची ओकाद नाही त्याच्यावर मी बोललो सोवीस गुन्हे आहेत जिथे सापडतील <OLED> तिथे <hayır> कारण मला विचारत होते तो बोलत होते तुमचा तुम्ही काय बोलणार का का मी सांगितले रोडवर भांडण करतो फिरू मी माझ्या तिथे राहतो कोपरात तो कुठे राहतो मला माहिती नाही का एक मी तुम्हाला एक आरक्षण राजकारण हे राहणार जात आहे संरक्षण करण्यासाठी आपण सर्व आहे आम्हाला वाटतो आमच्या पोरांना नोकरी भेटायला पाहिजे आम्हाला हे गर्व आहे माझी जातीच्या एक व्यक्तीला जरी नोकरी भेटली तरी आम्ही अभिमानाने सांगतो आला आमचा तहसीलदार आला एकाच पोरा एपीएस मध्ये पाच होतो एखादा अधिकारी बनतो आम्ही त्याचे सत्कार करतो अरे आपला एकतरी झाला आपल्याला सर्वांना स्वप्न आहे की आपला परिवार कोणीतरी आपल्या नोकरी मध्ये यायला पाहिजे पण त्याच्यासाठी एकजूट ची गरज आहे आणि आज जे माझे हिरवड साहेबांना विनंती राहे जसं तुम्ही एक पत्र टाकला आज सर्व आदिवासी समाजाचे सर्व एक ठिकाणी सर्व पार्टीचे आले त्याच पद्धतीचे आजच आम्हाला एक निकाल पाहिजे उद्यापासून आपल्याला आंदोलन करायचे परवापासून आंदोलन करायचे निश्चित करून जायचे दिशा आणि तसे आज ठरवायचे आहे दुसऱ्या दिवशी नाही एवढंच बोलून माझ्या दोन शब्द समाप्त करतो जय आपलं